नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 19 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते तुम्हाला पाहायला मिळतील. बाजार समिती अकोला, आवक 609 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 690 क्विंटल, किमान दर 900, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 11,544 क्विंटल, किमान दर 900, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1400. बाजार समिती खेड चाकण, आवक 7500 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1500. बाजार समिती सातारा, आवक 452 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1000. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक 1104 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1450. बाजार समिती नागपूर, आवक 1580 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1750. बाजार समिती मनमाड, आवक 1500 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1478, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती नेवासा घोडेगाव, आवक 6970 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1500. बाजार समिती भुसावळ, आवक 20 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती देवळा, आवक 800 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1475, सर्वसाधारण दर 1350. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या बाजार समितीमधील बाजारभाव पाहायला आवडतील हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये त्या बाजार समितीचे बाजारभाव व्हिडिओ.